नमस्कार, मी रेखा, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण भरलेली शिमला मिरची करणार आहोत, तीसुद्धा कुकरमध्ये. अगदी झटपट होते, घाईच्या वेळेत अशा पद्धतीने कुकरमध्ये तुम्ही ही bharli shimla mirchi करू शकता. तर चला सुरुवात करूया. मी इथे पाव किलो शिमला मिरची घेतलेली आहे, मध्यम आकाराची अशी पाहून घ्यायची भरलेली शिमला मिरची करण्यासाठी. आता मसाला तयार करूया. तर अर्धी वाटी मी शेंगदाणे घेतलेले आहेत, धणे आणि जिरे घेतलेले आहे प्रत्येकी एक चमचा, लसूण घेतलेला आहे सात आठ पाकळ्या. आता मीडियम फ्लेमवर शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान खरपूस भाजले गेलेले आहेत. आता गॅसची फ्लेम लो करायची आणि याच्यामध्ये कढीपत्त्याची पाने, आल्याचा तुकडा घालायचा आहे आणि सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे, अर्धी वाटी आहे हे, हे सुद्धा घ्यायचं आहे. आता लो फ्लेमवर आपल्याला हा खोबऱ्याचा जो किस आहे तो छान भाजून घ्यायचा आहे. खोबरं पटकन करपतं म्हणून लो फ्लेम ठेवायची आहे. तर आपलं सर्व जिन्नस भाजून झालेले आहेत, ते काढून घेऊया आणि सेम पॅनमध्ये आपल्याला तीन चमचे बेसन आहे ते छान भाजून घ्यायचं आहे. लो फ्लेमवर बेसनसुद्धा छान भाजून घेतलेलं आहे. आता थंड झाल्यावर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सर्व जिन्नस काढून घेऊया. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, लाल तिखट घातलेलं आहे एक चमचा, हळद घातली आहे पाव चमचा, कांदा लसूण मसाला आणि म कोथिंबीरीची देठ घातलेले आहेत. हे छान असं दरदरीत वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. आता शिमला मिरची कट करताना त्याचा देठाकडचा भाग अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे आणि आतल्या जो बियांचा भाग असतो तो सुद्धा सुरीने अलगद अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने सर्व मिरच्या मी इथे कापून घेतलेल्या आहेत. आता दोन छोटे चमचे मी इथे तेल घातलेलं आहे या मसाल्यामध्ये आणि व्यवस्थित हे हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव करून झालं की सर्व शिमला मिरच्यांमध्ये हे मसाला अशा पद्धतीने भरून घ्यायचा आहे. तर सर्व आपल्या मिरच्या अशा पद्धतीने भरून झालेल्या आहेत आणि उरलेला मसाला आपण फोडणीमध्ये वापरणार आहोत. तर आता फोडणीसाठी इथे मी एक कांदा घेतलेला आहे बारीक कट करून, त्यानंतर एक टोमॅटोसुद्धा घेतलेला आहे. आता फोडणी द्यायला घेऊया. तर कुकरमध्ये मी इथे दोन चमचे तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी घातलेली आहे पाव चमचा, पाव चमचा जिरे घालायचे आहेत, कोथ कढीपत्त्याची पाने घातलेली आहेत, हिंग घालायचा आहे आणि कांदा घातलेला आहे. तर कांदा परतून झाला की यामध्ये टोमॅटोसुद्धा घालायचा आहे. छान परतून झाला की त्यामध्ये उरलेला जो मसाला आहे तो सुद्धा परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. आणि आता सर्व शिमला मिरच्या आपण यात घालणार आहोत.
साधारण पाच मिनिट आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर ह्या मिरच्या छान ह्या मसाल्यामध्ये अशा पद्धतीने परतून घ्यायच्या आहेत. मिरच्या थोड्याशा मऊ झाल्या की यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. साधारण दीड ग्लास गरम पाणी मी इथे घातलेलं आहे. आता उकळी आली की गॅ कुकरचं झाकण बंद करायचं आहे, शिट्टी लावून द्यायची आहे. चार शिट्ट्या होईपर्यंत गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा आहे. चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आता आपण गॅस बंद करूया आणि थंड झाल्यानंतर कुकरचं झाकण उघडून पाहतोय. मस्त चमचमीत अशी ही आपली ही भरलेली शिमला मिरची तयार आहे. तर मग ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन हिट करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.